पारंपरिक नैसर्गिक शेतीला आधुनिकतेची जोड देत भारत लवकरच नैसर्गिक शेतीचं जागतिक केंद्र होईल. कोइंबतूर इथल्या नैसर्गिक शेती परिषदेत पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. पंतप्रधानांच्या हस्ते किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्यापोटी नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात अठरा हजार कोटी रुपये जमा. सरकारनं गेल्या अकरा वर्षात सामाजिक सुरक्षा योजनांचे लाभ शंभर कोटी नागरिकांपर्यंत पोहोचवले. पुट्टपार्थी इथं सत्य साईबाबांच्या शताब्दी महोत्सवात पंतप्रधानांचं प्रतिपादन. नितीश कुमार यांची रालोआच्या विधिमंडळ नेतेपदी निवड. उद्या शपथविधी. दहाव्यांदा घेणार बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. नव्या फौजदारी कायद्यांमुळे न्यायव्यवस्था वेगवान झाली असून गुन्हे न्यायव्यवस्थेत आमूलाग्र बदल झाल्याचं मुख्यमंत्र्यांचं मुंबईतल्या कार्यक्रमात प्रतिपादन. मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी शरद पवार यांची भेट घेऊन आघाडीसंदर्भात केली चर्चा. मनसेबरोबर जाण्यास उत्सुक नसल्याचे दिले संकेत. अल फलाह विद्यापीठ समूहाचा अध्यक्ष जवाद सिद्दीकीला मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीकडून अटक. तेरा दिवसांच्या ईडी कोठडीत रवानगी. बिश्नोई टोळीचा कुख्यात गुंड अनमोल बिश्नोईचं अमेरिकेतून प्रत्यार्पण. अकरा दिवसांची एनआयए कोठडी. छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीची उद्या चित्रमय पथसंचलनानं होणार सुरुवात. रसिकांना नऊ दिवस दर्जेदार चित्रपटांची मेजवानी. टोकियो इथल्या डेफलिम्पिक स्पर्धेत नेमबाज प्रांजली धुमल आणि अभिनव देशवाल यांना सुवर्णपदक. भारतीय खेळाडूंनी जिंकली अकरा पदकं. आणि जागतिक मुष्टियुद्ध फायनल्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या नरेंदर बरवालनं पुरुषांच्या नव्वद किलो वजनी गटात जिंकलं सुवर्णपदक.